मुख्यमंत्री स्वतः होते. virendramandlik देखील या ठिकाणी आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया घेऊया. काय विश्वास वाटतो, एवढ्या भव्य अशी रॅली या ठिकाणी काढली?
नाही, मी पहिल्यांदाच असे मुख्यमंत्री बघितले जे एखाद्या उमेदवारासाठी फॉर्म भरायला पहिल्यांदा कोल्हापुरात आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून एवढ्यांना आमच्यासाठी आले, असा मुख्यमंत्री परत होणे नाही. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक उमेदवाराला विश्वास देणे गरजेचं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आम्हाला प्रचंड प्रमाणात विश्वास दिला आहे की 4 जूनला आम्हाला 2-2.5 लाखाच्या मतानं 100% गोळा लागणार.
तर मुख्यमंत्री सांगतायत की कार्यकर्त्यांसाठी मी या ठिकाणी येतोय, मात्र विरोधक सांगतायत की त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या म्हणूनच एवढ्या वेळा यायला लागतंय.
नाही, मग त्यांचे नेते कुठे आहेत? राहुल गांधी का येत नाहीत? त्यांचे नेते का त्यांच्यासाठी येत नाहीत? पवार साहेब येऊ शकतात, उद्धव साहेब येऊ शकतात, आदित्य ठाकरे साहेब येऊ शकतात, कोणीही त्यांच्यासाठी इथं सध्या आलेलं नाही आहे. आमचा मुख्यमंत्री आमच्यासाठी येतोय हे त्यांच्या पोटात दुखतंय.
तर virendramandlik यांनी देखील आपली भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपली भूमिका मांडली आहे. भव्य दिव्य अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय, म्हणूनच या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या पोटात दुखत आहे.